नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे भेंडीच्या प्लॉटमध्ये. तर आपला जो भेंडीचा प्लॉट आहे या ठिकाणी आपण सुरुवातीला शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी कोणताही स्प्रे घेऊ शकता. तर त्यावेळेस त्यांनी ॲसिपेट प्लस इमिडाचा स्प्रे घेतला होता. जे आपण बघू शकतो की अशा प्रकारे जे आपले पानं वगैरे आहे ते कुरतडणाऱ्या अ, किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याचप्रमाणे फुलकिडींचा प्रादुर्भावही आपल्या शेतामध्ये झालेला आहे. तर आपण या ठिकाणी जर तुमच्या प्लॉटमध्ये जर असा प्रकार घडला असेल किंवा ज्यावेळेस तुम्हाला मावा तुडतुडा सोबतच तुम्हाला जे अ, फुलपाते वगैरे जे पोखरणारी आडी असते किंवा जी भेंडी पोखरणारी आडी असते हिच्यावर नियंत्रण करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी टोलफिनोपायरेट घटकाचा पंधरा टी ई सी या ठिकाणी तुम्ही जर त्याचा वापर केला तर तुम्हाला याचा उत्तम रिझल्ट हा दिसणार आहे. तर तुम्ही आता आपण या शेतकऱ्यांना अ, पुढच्या स्प्रे म्हणून आपण त्या ठिकाणी यांना सजेस्ट केलेला आहे की तुम्ही टोलफिनोपायरेटचा स्प्रे घ्या, त्यानंतर तुमची भेंडीची जे आपला प्लॉट आहे तो एकदम अ, चांगला आणि फ्रेश दिसणार आहे. तर तुम्ही त्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकता. धन्यवाद.